येत्या 11 फेब्रुवारीला म्हणजेच मंगळवारी माघ पौर्णिमा येत आहे. तर 11 तारखेला 6:56 ही पौर्णिमा सुरू होणार आहे. तर 12 तारखेला 7:23 ही पौर्णिमा संपणार आहे. तर ही पौर्णिमा अत्यंत शुभ तिथी मानली जाते आणि ही पौर्णिमा जी आत्ताची जी पौर्णिमा येणार आहे, माघ पौर्णिमा जी येणार आहे 11 तारखेची आणि 12 तारखेची, तर ही पौर्णिमा म्हणजे 144 वर्षानंतर विशेष ग्रहयोग तयार झालेला आहे या दिवशी. आणि म्हणजे 144 वर्षांनी हा असा ग्रहयोग आलेला आहे. आणि या दिवशी गंगा स्नान, दान, उपवास आणि जर विशेष पुजा केली तर याचे जबरदस्त लाभ होणार आहेत. तर या महासंयोगामध्ये गंगा स्नान, शाही स्नान आणि महाकुंभ मेळा अधिक समुदायी ठरणार आहे. तर या दिवशी कोणती सेवा करायची आणि काय काय करायचं ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमधनं सांगणार आहे. तर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी Rakhi Patil आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करीत आहे. तर 11 फेब्रुवारीला पौर्णिमा सुरू होणार आहे आणि बऱ्याच महिलांचे असे प्रश्न आहेत की जर ही पौर्णिमा 11 तारखेला संध्याकाळी 6:56 सुरू होत आहे तर मग आपण सत्यनारायण करायचा कधी? तर बघा, सत्यनारायण करताना आपण कधीही प्रदोषकाळी सत्यनारायण केलेला शुभदायी असतो किंवा फलदायी असतो. तर 6:56 जर पौर्णिमा सुरू होत आहे तर तुम्हाला म्हणजे 7 वाजेनंतर कधीही तुम्ही 11 तारखेला करू शकतात सत्यनारायण. आणि ज्याचं जमत नसेल की सत्यनारायण आपल्याला संध्याकाळी 7 नंतर जमणार नाही, तर मग तुम्ही दुसऱ्या दिवशी 12 तारखेला पण करू शकतात, कारण 12 तारखेला पण 7:23 पौर्णिमा संपणार आहे. तर तुम्ही दिवसभरात कधीही करू शकतात. पण ज्याला प्रदोषकाळी करायचा असतो त्याने प्रदोषकाळी करून घेतला तरी चालतो. तर बघा, सत्यनारायण आपल्याला करून घ्यायचा आहे त्या दिवशी. जास्तीत जास्त महिला या प्रदोषकाळीच करण्याचा प्रयत्न करतात. तर 11 तारखेला केला तर चालेल. तर आपला जसं आपण स्वामी समर्थ सेवेकरी मार्गामध्ये जसं सत्यनारायण असतो तसं सत्यनारायण करून घ्या. आणि जे आपण श्रीयंत्र ठेवलेलं असतं त्या श्रीयंत्रावर पण त्याच दिवशी कुंकुमार्चन करून घ्या. सत्यनारायण महाराजांच्या फोटोसमोरच कुंकुमार्चन करून घ्या. आता मी तुम्हाला सांगते दुसऱ्या दिवसाची सेवा, म्हणजे दुसऱ्या दिवसाचा 12 तारखेची सेवा, कारण 12 तारखेला पूर्ण दिवसभर पौर्णिमा आहे. तर ज्या महिला, जे पुरुष कोणी पौर्णिमा उपवास करत असतील तर त्यांनी 11 तारखेला उपवास न करता 12 तारखेला पूर्ण दिवसभर उपवास करा, जे पौर्णिमा करत असतील त्यांनी. आणि कारण हा उपवास केला, ज्यांनी आतापर्यंत पौर्णिमेचा उपवास नसेल केला तरी सुद्धा त्यांनी हा पौर्णिमेचा उपवास करा, कारण की 144 वर्षानंतर हा योग आलेला आहे. कारण की महासंयोग सुद्धा हा आहे, कारण की महाकुंभ सुद्धा चालू आहे, गंगा स्नान वगैरे, जो तो कोणी गोदावरी गंगा स्नान, यमुना सगळीकडे कोणी स्नान करायला जातं. परंतु आपण फक्त उपवास जरी केला तरी आपल्यासाठी हे खूप जास्त शुभ ठरणार आहे.
तर उपवास करा दुसऱ्या दिवशी 12 तारखेला. आणि त्या दिवशी कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत, तर आपण पहिल्या दिवशी श्रीसुक्त म्हटल्यानंतर श्रीयंत्रावर आपण तर कुंकुमार्चन आपलं झालेलं असतं. मग सकाळी आपण आंघोळ करून शुचिर्भूत होऊन व्यवस्थित त्याशी काळे कपडे हे टाळायचेच, अवॉइड करायचे. पौर्णिमेच्या दिवशी काळे कपडे घालायचे नाही, घरात भांडणी करायचे नाही, घरात कटकटी होणार नाहीत, कोणाचा अपमान होणार नाही, कोणाला वाईट अपशब्द बोलले जाणार नाहीत, हा आपण एक विचार केला पाहिजे पौर्णिमेच्या दिवशी. आणि बघा, तुम्हाला जर लक्ष्मीला आपल्या घराकडे प्रभावित करायचं असेल, अट्रॅक्ट करायचं असेल, तर तुम्हाला दिवसभर काही सेवा करायच्या असतात, काही गोष्टी असतात, त्या आपण रोज न करता अशा चांगल्या दिवशी केल्या तर खरंच लक्ष्मी आपल्या घराकडे अट्रॅक्ट होत असते. तर सकाळी उठून शुचिर्भूत होऊन स्वच्छ असे कपडे परिधान करायचे. त्यानंतर दरवाजाच्या आजूबाजूचा पूर्ण परिसर स्वच्छ करायचा, उंबरठा वगैरे सगळं स्वच्छ करून घ्यायचं. आपण नेहमीप्रमाणे करतो तसं हळदीचं लेपन करून घ्यायचं. आणि हळदीचं लेपन करून घेतल्यानंतर आपण तिथं जे करत असतो, दिवा वगैरे लावत असतो सकाळी उठल्यानंतर किंवा रांगोळी वगैरे काढत असतो, तर ते काढून घ्यायचं. आणि त्यानंतर तुम्हाला जी मी ही सेवा सांगते, ही सेवा तुम्ही सकाळी करा, दुपारी करा, रात्री करा, कधीही करा, संध्याकाळी म्हणजे 7:30च्या आत संध्याकाळपर्यंत पौर्णिमा संपायच्या आत कधीही करा तरी चालेल, पण ही सेवा तुम्ही नक्की करा. कारण की सेवा ऐकल्यानंतर तुम्हाला ही सेवा मोठी वाटेल, परंतु नित्यसेवेमध्ये ह्या सगळ्या सेवा जे तंत्र मंत्र आहेत ते सगळे मंत्र दिलेले आहेत, त्याच्यामुळे ते बघून बघून म्हणायला काही एवढा वेळ लागणार नाही. तर बघा, आपण ही जी पुजा करतो तर पौर्णिमेच्या दिवशी जी पुजा करतो, कारण की महालक्ष्मीला लक्ष्मीला भगवान महाविष्णूंची पुजा केलेल्याचं म्हणजे तिला खूप जास्त आवडतं, लक्ष्मी मातेला खूप आवडतं. जर आपण भगवान विष्णूंची जी पुजा केली तर लक्ष्मी मातेला भगवान विष्णूंची पुजा केलेली खूप प्रिय असते. तर आपण जर ही पुजा केली तर आपल्याला धनप्राप्ती होते किंवा मग आपला पितृदोष कमी होत असतो. त्यानुसार हिंदू धर्मग्रंथानुसार माघ पौर्णिमेला माघी पौर्णिमा असं सुद्धा म्हणत असतात. तर बघा, या दिवशी जास्तीत जास्त आपल्या हातून जेवढी भगवान महाविष्णूंची पुजा होत असेल, जेवढी लक्ष्मी मातेची पुजा होत असेल तेवढी पुजा करण्याचा आणि आपला बँकेतला पुण्याचा बँक बॅलन्स वाढवण्याचा प्रयत्न करा. कारण आपण इतर दिवस महिनाभर पुजा करत नाही, पण इतर दिवशी जेव्हा काहीतरी मोठे सण असतात तेव्हा खरंच तुम्ही म्हणजे सेवा करण्याचा प्रयत्न करा, वेळात वेळ काढा. आणि जे वर्किंग असतील, ऑफिसला वगैरे जात असतील त्यांनी संध्याकाळी केली तरी चालेल आणि सकाळी जाताना केली तरी चालेल. तर बघा, त्या दिवशी काय करायचं आहे, विष्णू गायत्री मंत्र 16 वेळेस म्हणायचा आहे. नित्यसेवेमध्ये विष्णू गायत्री मंत्र हा दिलेला आहे. तर माळजप न करता 16 वेळेस बोटांनी 16 वेळेस मोजून घ्यायचं. ओम महालक्ष्मीचं विघ्न विष्णू पत्नीचं धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात तन्नो विष्णू प्रचोदयात, हा विष्णू गायत्री मंत्र म्हणून घ्यायचा. किंवा मग लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळेस म्हणायचा. त्यानंतर कुबेर मंत्र म्हणायचा 16 वेळेस आणि त्यानंतर नवार्णव मंत्र म्हणायचा.
हे सगळे 16 16 16 वेळेस मंत्र म्हणून घ्यायचे. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, कुबेर मंत्र, नवार्णव मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थांची माळ माळजप ही सगळ्यात सुरुवातीला करून घ्यायची. असे मंत्र तुम्ही म्हणून घ्या 16 16 वेळेस. आणि त्यानंतर श्रीसुक्त एक वेळेस म्हणून घ्या. आणि व्यंकटेश स्तोत्र जे संस्कृतमध्ये एक पेज, फक्त एक पेज विष्णू भगवानांचं व्यंकटेश स्तोत्र आहे ते एक पेज म्हणा. आता ही एक मांडी सेवा करायची. आता तुम्ही म्हणणार बाकीचं सकाळी वाचलं, बाकी दुपारी वाचलं आणि काही रात्री वाचलं तर चालेल का? की नाही, एक मांडी सेवा ही करून घ्यायची. ही सेवा करायला खूप जास्त वेळ लागणार नाही, फक्त 20 मिनिटं ते 30 मिनिटांमध्ये ही सेवा होऊन जाते. परंतु ही सेवा तुम्ही करून बघा आणि प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण करण्याचा प्रयत्न करा. सत्यनारायण होत नसेल, टाईम मिळत नसेल तर कमीत कमी एवढ्या सेवा तरी करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रभावित होईल आणि अलक्ष्मीचा नाश होऊन. बघा, लक्ष्मी आणि अलक्ष्मी ह्या दोन बहिणी बहिणी आहेत, तर ह्या दाराच्या समोर उभ्या असतात. प्रत्येक दिवशी संध्याकाळी दारापुढे उभ्या असतात. आपल्या घरामध्ये जर कटकटी भांडणी काहीतरी होत असेल, तर काही चांगलं होत नसेल, काही चांगलं घडत नसेल, तर लक्ष्मी ही अलक्ष्मीला सांगत असते की तुझं तिथं जाणं खूप महत्त्वाचं आहे, तर तू तिथं जा, माझा तिथं जाण्याची गरज नाही आहे. तर लक्ष्मी ही अलक्ष्मीला पाठवत असते. तर अलक्ष्मी आपल्या घरामध्ये तेव्हा प्रवेश करत असते, तर ते आपल्या घरासाठी खूप जास्त घातक ठरतं. पण जर आपल्या घरामध्ये सगळ्या चांगल्या सेवा, कोणाशी वाईट नाही बोलणं, कोणाशी भांडण नाही करणं, सगळं काही शुभदायी ठरत असतं, तर त्यावेळेस लक्ष्मी ही अलक्ष्मीला घरात प्रवेश करू देत नाही, ती स्वतः आपल्या घराकडे अट्रॅक्ट होत असते. त्याच्यामुळे ह्या सगळ्या सेवा करा. आणि अजून एक सेवा करा, कारण की ह्या दिवशी पितृदोषाला पण खूप जास्त महत्त्व आहे. तर पितृदोष म्हणजे काय, तर आपल्या आजूबाजूला कुठे पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाच्या झाडाजवळ जायचं, पिंपळाला गोल फिरून पाणी टाकायचं, पाणी फिरवायचं, पिंपळाला हात लावून नमस्कार करायचा आणि एक दिवा लावायचा, पिंपळाच्या झाडाजवळ एक दिवा लावायचा आणि त्यानंतर पिंपळाला नमस्कार करून मग घरी यायचं. कारण की बघा, पिंपळाला जर पौर्णिमेच्या दिवशी दिवा लावला, नमस्कार केला, पिंपळाच्या झाडाला जर हात लावून जर नमस्कार केला तर आपले पित्र हे म्हणजे प्रफुल्लित होतात, आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात. आणि बघा, देवाला प्रसन्न करणं खूप सोपं असतं, पण पित्रांना प्रसन्न करणं, पित्रांना खुश करणं एवढं सोपं नसतं. पितृदोष हा खूप कठोर दोष असतो. त्याच्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी या छोट्या मोठ्या सेवा करा आणि विष्णू भगवानांची जेवढ्या जास्तीत जास्त आणि लक्ष्मी मातेची जेवढी जास्तीत जास्त सेवा तुम्हाला करता येत असेल तेवढी जास्तीत जास्त सेवा करा. आणि ह्या दिवशी सत्यनारायणाच्या दिवशी पण, आणि सत्यनारायणाच्या दिवशी जर नाही होत असेल तुमच्याकडनं 11 तारखेला तर 12 तारखेला करा, किंवा 12 तारखेला नाही होणार तर 11 तारखेला करा. तर लक्ष्मी मातेला ह्या दिवशी माघी पौर्णिमेला म्हणजे माघ पौर्णिमेला लक्ष्मी मातेला मखाण्याची खीर करा. मखाण्याची खीर लक्ष्मीला खूप जास्त प्रिय आहे, तर ह्या दिवशी मखाण्याचीच खीर करण्याचा प्रयत्न करा आणि मखाण्याची खीरचा देवीला लक्ष्मी मातेला प्रसाद ठेवा. तर अशी होती आजची माझी सेवा आणि झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करते. आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन म्हणजे सबस्क्रायबर असतील त्यांनी आतापर्यंत केलं नसेल सबस्क्राईब तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मी खूप चांगले चांगले व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करत आहे आणि शॉर्टकट सेवा सांगण्याचा प्रयत्न करत आहे. खूप असं मोठं सांगत नाही, लवकरात लवकर आवरण्याचा प्रयत्न करते आणि खूप सोप्या साधी सरळ अशी सेवा सांगत असते, जेणेकरून शहरापासून खेड्यापर्यंत सगळ्या महिला पुरुष काका काकू दादा दिदी सगळे करू शकतील अशा सेवा सांगण्याचा मी प्रयत्न करीत आहे. तर झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.